तुम्हाला इथल्या इथे दाखवतो शाई पुसली जाते म्हणून.
हा?
असं सांगतोय, एक माणूस जर बोगस मिळाला ना तुडवून काढेन मी इथे एकेकाला.
पनवेलमध्ये मतदानाच्या दिवशी मोठा गोंधळ निर्माण झाला. बोगस मतदान होत असल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. पनवेल मनसे अध्यक्ष योगेश चिले यांनी मतदान केंद्रातच निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. अनेक ठिकाणी मतदारांच्या बोटाला शाई न लावता मतदान होत असल्याचा तर काही ठिकाणी दुबार मतदान होत असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आला. या आरोपांवरून मनसे आणि पोलिसांमध्ये थेट वाद झाला. मतदान केंद्रावरच पोलीस बंदोबस्तात प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. अशा पद्धतीनं मतदान घ्यायचंच असेल तर लोकशाही बंद करा आणि हुकुमशाही सुरू करा, अशा थेट आरोप योगेश चिले यांनी केला. या प्रकारामुळे काही काळ मतदान प्रक्रियेत अडथळा निर्माण झाला. पनवेलमधील या गदारोळामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
येणार नाही, शूटिंग पण काढता येणार नाही. मग जाहीर करा ना सरळ भाजपाची युती म्हणून.
म्हणजे तुम्ही काय पण केलं तरी चालेल का? आतमध्ये बसून काय पण करू शकता का तुम्ही?
काय चालू आहे? आम्ही बोललो आतमध्ये येतो, आम्ही काय बोललो, मार्कर बाहेर घेऊन या फक्त.
हा, घुसायचं का आतमध्ये? घुसायचं का?
मार्कर दाखवायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला बाहेर आणून? एवढी कशी लोकशाहीमध्ये निवडणूक, लोकशाहीत निवडणूक पारदर्शक झाली पाहिजे की नाही? मग हे अपारदर्शक खेळ कशाला खेळताय?
बीजेपीची अँगल तुम्ही तेव्हापासून
शूटिंग कशी नाही? मी म्हणून बोललो ना बाहेर घेऊन या मार्कर, आज जायचं नाही म्हणून. आम्ही मानतोय ना सगळं, कायदा पाळतोय.
बीजेपीचे
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे कायदा पाळायला?
काय
तुम्हाला दाखवतोय ना ते दुबार मतदार होत आहे म्हणून.
सकाळपासून हेच चालवलंय. वरिष्ठांशी बोला, वरिष्ठांशी, वरिष्ठ येत नाही बोलायला.
चला मी तुम्हाला आत्ता सांगतोय, एक माणूस जर बोगस मिळाला ना तुडवून काढेन मी इथे एकेकाला. एक माणूस आणि तुम्ही जबाबदार असाल त्याला. काय खेळ चालवलाय काय?
बोगस देता
त्यापेक्षा आणा ना हुकुमशाही घेऊन या, बसवा माड्यावरती सगळ्यांच्या.
कोणी जाऊ दे नका, थांबवा सगळे जण.
त्याला आम्ही लोकशाही लोकशाही करतो आणि तुम्ही काय करताय? पाळा ना जरा संविधान. मार्कर घेऊन या, मला बघायचं मार्कर.
हा,
काय फालतूगिरी चालवलेलं, मार्कर घेऊन या पहिले जाऊन आत.
एक मिनिट, नाहीतर आम्ही महिला आतमध्ये घुसणार मग.
या आरोना नाही तर बोलवा इथे.
आता अडवायची माणसं
तुम्हाला इथल्या इथे दाखवतो शाई पुसली जाते म्हणून.
हा, दुसरं बटन दाबू नका, फक्त हे दाबा, पांढरे बटन. हा, आम्ही डोळ्यांनी बघितलं, आम्हाला दाबू देणार. लोकशाही सगळेजण बोलणार आता. आम्हाला दाबू देणार, आम्ही असं बसलो का मग चाललो.
नमस्कार, मी योगेश जनार्दन चिले. मी आता उभा आहे प्रभाग क्रमांक सात कळंबोली पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आणि माझ्यासोबत इथले प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार आहेत प्रियंका गाडे मॅडम आणि शिवम पाटील. इथे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की त्यांच्या हातावरती मार्करने मतदान केल्याची खूण केली जाते आणि बाहेर आल्यावरती ती सहज रिमूव्ह करता येते. निवडणूक आयोगाच्या जे काही पत्रकं आली होती त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तिथे शाई वापरली जाईल, परंतु यांना शाईच पोचली नाहीये, त्याच्यामुळे हे मार्करचा वापर करतायत आणि ते मार्कर पुसलं जात आहे. तुम्हाला इथल्या इथे आम्ही त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो. हे नेल पॉलिश रिमूव्हल आहे.
हे बघू,
सहजच गेलं.
हे बघा, एकदम क्लीन झालंय. काय राहिलं?
पुन्हा जाऊन मी मतदान करू शकते असं झालं हे.
या आरामात पुन्हा जाऊन मतदान करू शकतात. तुम्ही विचार करा, बोगस मतदान करण्यासाठी स्वतः निवडणूक आयोग यांना किती मदत करते येते. आधीच बोगस मतदार नोंदवले, दुबार मतदार नोंदवले आणि आता त्यांच्या सोयीसाठी दोनदा मतदान त्यांनी करावं याच्यासाठी अशा पद्धतीने मार्करने मार्क केलं जातोय. आता तुम्हाला मी शाईने जे केलेलं आहे
निकल गया.
हे बघा, तुम्ही शाईने करा. ही शाई होती, शाई ही सुद्धा एवढी घाणेरडी आहे, ही निघून जाते.
ती पण निघाली.
साध्या नेल पॉलिश रिमूव्हलने ही शाई सुद्धा निघते. अशा पद्धतीचा कारभार निवडणूक आयोगाकडून चालू आहे. या उमेदवारांना जे जे I card दिलेले आहेत त्याच्यावरती फोटो आहे, स्टॅम्प आहे, परंतु तुम्ही आता सुद्धा पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतली जी केंद्र आहेत, मतदान केंद्र आहेत, तिथे जा, तिथल्या अधिकाऱ्यांच्या बऱ्याच अधिकाऱ्यांच्या I card वरती फोटो नाहीये, स्टॅम्प पण नाहीये, नुसती पेनाने नावं लिहिलेली आहेत. हा असला कारभार निवडणूक आयोग करतोय. तिथे कोण बसला आम्ही कसं ओळखायचं? भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते बसवलेत का तिथे? आमचा तो तो आरोप आहे की तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तिथे बसवलेत, कारण त्यांना त्यांच्या आय कार्डवर ना फोटो आहे ना स्टॅम्प आहे, फक्त पेनाने लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने मार्कर वापरले जात आहेत. इतका भोंगळ कारभार आजपर्यंतच्या निवडणुकीमध्ये आम्ही पाहिला नव्हता. यांनी जे सांगितलं होतं ना निवडणूक आयोगाने की दुबार मतदार जेवढे आहेत तिथे आम्ही दोन स्टार केलेले आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही लिहून घेणार आहोत, ॲफिडेव्हिट घेणार आहोत. माझा चॅलेंज आहे, यांनी ॲफिडेव्हिट दाखवायचं कोणाचे घेतलेत आणि किती ॲफिडेव्हिट जमा झालेत. तुमच्याकडे जवळपास पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये पंचावन्न बावन्न ते पंचावन्न हजार दुबार मतदार होते. आता आम्हाला सुद्धा बघायचं आहे मतदान झालं किती, त्यातले ज्यांनी दोन स्टार केले होते अशा किती जणांनी मतदान केलंय आणि तुमच्याकडे ॲफिडेव्हिट जमा किती झाले आहेत ते. हे घरोघरी फिरून ॲफिडेव्हिट घेणार होते आणि ज्यांचं घरी भेटणार नव्हते त्यांचं इथे मतदान केंद्रावर ॲफिडेव्हिट घेणार होते. कोणालाही ॲफिडेव्हिट विचारलं जात नाहीये. त्यामुळे माध्यमांनी याची दखल घ्यावी. अशा पद्धतीने निवडणूक आयोग निवडणुका घेते, हे महाराष्ट्रासाठी आणि निवडणूक आयोगासाठी लाजिरवाणं ठरतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.